पूर्णा तालुक्यातील आहेरवाडी गावात आज गुरुवारी दहा एप्रिल रोजी सद्गुरू श्री रामगिरी महाराज यांच्या यात्रानिमित्त तब्बल शंभर क्विंटलच्या भाजी वांग्याची भाजी करण्याची गेल्या शंभर वर्षापासून परंपरा आजही कायम असून आज वीस हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे, असे रामगिरी महाराज मंदिराचे मुख्य पुजारी नारायणगिरी महाराज यांनी माध्यमांशी बोलताना म्हटले आहे. या श्री रामगिरी मंदिरात आज गुरुवार रोजी दर्शन घेण्यासाठी जनसमुदायांनी मोठी गर्दी केली होती आणि यावेळी श्री रामगिरी महाराजांच्या यात्रानिमित्त खासदार संजय जाधव, रेखाताई रत्नाकर गुट्टे, माजी जिल्हा प्रमुख रामप्रसाद आनेराव, आहेरवाडीचे छगन मोरे, आहेरवाडीचे सरपंच ऋषी मोरे, मुंबईचे काश्याधन महाराज, स्वाभिमानी शेतकरी संघटनाचे प्रमुख राजू शेट्टी, जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, प्रल्हाद देवडे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे रणेर, शिवसेनाचे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख विशाल कदम, भाजपाचे नेते व्यंकटराव देसाई, बी आर देसाई, राम महाराज, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे रितेश काळे, बळीराजा साखर कारखान्याचे पौळ भालेराव, पोलीस पाटील मोरे, नागोराव खंदारे, घाटूळ पांढरे, पूर्णा पोलीस ठाण्याचे विलास घोबाडे, पोलीस जमादार चाऊस आदी उपस्थित होते. या दरम्यान सद्गुरू रामगिरी महाराज ट्रस्टचे पदाधिकारी व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले आहेत.
अ, सद्गुरुमूर्ती सजगीर महाराज, हिरागीर महाराज व गुरुवारी रामगिरी महाराज यांचा यात्रा महोत्सव, हा यात्रा महोत्सव अ, यात्रा महोत्सव मध्ये सप्ताह तसेच अ, भागवत कथा ठेवल्या जाते व ही परंपरा शंभर वर्षापासून चालत आलेली आहे. व या शंभर वर्षाची परंपरेमध्ये अ, जो वांग्याच्या भाजीचा भंडारा आहे, शंभर क्विंटल वांग्याच्या भाजीचा जो भंडारा आहे तो एक अ, प्रसिद्ध आहे आणि जवळपास हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये वांग्याची भाजी प्रसिद्ध असल्यामुळे अ, खूप दुरून दुरून भाविक भक्त येतात आणि ह्या प्रसादाचा लाभ घेतात. आणि ज्याही भाविकांना अ, जे जे भाविक असतील त्यांनी या भाजी प्रसादाचा लाभ घ्यावा अ, आणि गुरुचा प्रसादाचा लाभ घेऊन स्वतः जीवन कृतार्थ धन्य करावं. अ, सद्गुरुमूर्ती सज सजगीर महाराज, हिरागीर महाराज व गुरुवारी रामगिरी महाराज, जे रामगिरी महाराज जे होते ते आमचे गुरु होते. गुरु परंपरेमध्ये ते अ, तपोनिधी पंचायती आनंद आखाडा अ, शाखा काशी, त्यांनी जे जीवन त्यांचं अ, आखाड्यामध्ये पूर्णत्व केलं ते म्हणजे विरक्त जीवन होतं. जीवनामध्ये त्यांनी एक अ, असा संघर्ष केला की जे कधीही त्यांनी शरीरावर कपडा धारण केला नाही आणि अ, कधी जीवनामध्ये त्यांनी कोण्याही गोष्टीचा मोह, माया कशाचीही अपेक्षा केली नाही. आणि ज्या वेळेस अ, त्यांनी समाधीचा काळ होता, गुरुच्या समाधीचा पर्वकाल होता. त्या पर्वकालामध्ये त्यांनी पूजा पाठ सर्व करून सर्व भक्तांना, सर्व जनतेला, सर्वांना सांगून की मी देह ठेवला ठेवण्याचं त्यांनी सांगितलं आणि सर्व भक्तांना हे सांगून त्यांनी गुरुच्या समाधीसमोर देह ठेवला.
रामगिरी महाराज तीर्थक्षेत्र आहेरवाडी ह्या गावामध्ये एक अ, गुरुचा भंडारा आणि त्या भंडाऱ्यामध्ये वांग्याची भाजी आणि ज्वारी रोटी, म, गव्हाची रोटी ही आणि भाजी करण्याची पद्धत ही अ, आमची पहिले पाणी आम्ही गरम करतो. पाणी गरम केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये फोडी टाकतो आणि बाकी नंतर मग जिरे काय असेल, तेल हे ते नंतर करण्याची पद्धत आहे. जे आपण अ, एरी बनवतो ते गिरवी बनवतो, पण तसं नाही. या भाजीची वेगळी चव आणि करण्याची पद्धत पण ही वेगळी आहे. म्हणजे गुरुनंही घालून दिलेली एक हे परंपरा आहे.
परंपरा.
आमच्या आजोबाला बी कळत नाही, कारण आजोबाला पन्नास वर्ष सत्तर वर्ष झाली, ही शंभर वर्षाच्या पुढची परंपरा आहे. तसेच आपल्या प- पूर्णा तालुक्यात परभणी जिल्ह्यामध्ये असं काय कुठं वांग्याच्या भाजीची आणि भाजीपोळीची काही अ, यात्रा ही नाही. ही एकमेव एक आहेरवाडी गाव आहे आणि ह्या तिन्ही बी साधूच्या ह्या संजीवन समाधी आहेत. आणि जे गुरु रामगीर बाबा आहेत, गुरु रामगीर बाबांनी त्यांच्या गुरुच्या पुण्यतिथीच्या दिवशी देह ठेवला, म्हणजे द्वादशीचा बोलून. आणि त्यांनी सहा महिने अगोदर सांगितलं होतं की म- आपल्याला अं, हे करायचंय, राख जमा केली, आपली होळीची राख असते त्यांना लागत साधूला, ती राख जमा करून ठेवली आणि जिथं समाधी घ्यायची ती जागा दाखवली, तिथं एक बेलाचं झाड लावलं त्यांनी आणि ती जागा दाखवल्यानंतर आम्ही तिथं समाधी महाराजीला ती- त्या ठिकाणी दिलेली.